नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता बरोबर रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आपण आत्ता लोणावळा रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहोत. आपल्याला हे Kinara वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत आपण जे निराधार आजी आजोबा शोधत असतो त्याच्यामध्ये हे बाबा दिसलेले आहेत आणि ते म्हणतायत की दोन दिवसांपूर्वी त्यांचा लहान मुलगा त्यांना इथे सोडून गेलाय, तो त्यांना हॉटेलमध्ये नेणार आहे असं सांगून गेलाय आणि हे दोन दिवसापासून बाबा इथेच आहेत. आत्ता मी त्यांच्या शेजारी बसली आहे तरीसुद्धा त्या कपड्यांची एवढी दुर्गंधी येते आणि कपडे अतिशय खराब झालेले आहेत बाबांचे. पण दाढी कटिंग मला तरी वाटते की दोन कालच केलेली असावी. तर बाबांना आपण प्रयत्न करूयात ते वृद्धाश्रमामध्ये येत आहेत का ते विचारण्याचा. तर बघूयात ते येत आहेत का आपल्याबरोबर. हम आपके बच्चों को ढूंढ लेंगे.
हाँ हाँ
हाँ, बच्चे वहाँ पे आके आपको लेके जाएंगे. यहाँ बैठने से अच्छा है कि आप चलो वहाँ पे, उधर आराम से सोना, खाना पीना सब कुछ हो जाएगा आपका.
हाँ हाँ.
हाँ, आते हो हमारे साथ?
ಕಲಿತಾ ಈ ಯಾವ್ದು ಎಂದೂರ?
हाँ. ನಮ್ಮ ದೇಶಾಳು.
ಹಾಂ, ಇಲ್ಲಿಗೆ ಹೆಂಗೆ ಬಂದಿದ್ದು?
ಹಾಂ பேர் அந்த ஊரில் இப்போ பிறந்த பேர் அந்த ஊரில் ஸ்கூலில் வச்சாங்க பேர்.
ಹಾಂ, ಸ್ಕೂಲು. ಮಕ್ಳು ಎಷ್ಟು ಮಕ್ಕಳು ಮಕ್ಕಳು?
ஆ ஆ ஆ
विचारा ना सर त्यांना, त्यां- तुमच्या भाषेत ते येतात का म्हणून. हा चाचा,
ಅಮ್ಮ, ಆಶ್ರಮಗಳುಂಟಾ? ಬರೋದುಂಟಾ ಆಶ್ರಮಕ್ಕೆ? ಹಾಂ, ಆಶ್ರಮಕ್ಕೆ ಬರ್ತೀಯಾ?
ஆ
ಹಾಂ, ಹೋಗೋಣ ಆಶ್ರಮಕ್ಕೆ.
ஆ
ಹಾಂ, ಹೇಳ್ರಿ.
ஆ
आप आ जाओ हमारे साथ, चलोगे?
ஆ
हम्म? आत्ता या बाबांनी आपल्याला असं सांगितलंय की त्यांच्या लहान मुलांनी त्यांना इथे सोडलेले आहे आणि तो त्यांना हॉटेलवर घेऊन जाणार आहे. त्यांना इथे राहून आता दोन दिवस झालेले तसं ते म्हणतायत. पण हे किती याच्यामध्ये सत्यता आहे याबद्दल आम्ही साशंक आहोत, कारण थोडंसं बाबांना विस्मरण असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण त्यांना सुरक्षित ठिकाणी नेणं फार गरजेचं वाटतं. आपण त्यांना आपल्या Kinara वृद्धाश्रमामध्ये आता घेऊन जाऊयात. आधी पोलिसांना आपण यांच्याबद्दल माहिती देऊ आणि मग आपण तिकडनं त्यांना आपल्या Kinara वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात. वो देखो उधर गाड़ी है हमारी, चलो देखो
ஆ.
ಹಿಂಗೆ ಬಾ, ಹಿಂಗೆ ಬಾ.
उधर वो.
इसमें तो बहुत सारी किताबें वगैरह हैं, डॉक्युमेंट्स भी दिख रहे हैं.
ಹಾಂ ಹಾಂ
मला तर वाटतं की हे बाबा बहुतेक सगळ्या तयारीनिशी बहुतेक घराच्या बाहेर पडलेले असावेत.
ಹಾಂ
याच्यात अतिशय जुनी आणि अतिशय अस्वच्छ अशी कागदपत्रे आहेत.
ಹಾಂ
बरंच काय काय याच्यामध्ये आहे. ठीक आहे, बघूयात आपण नक्की आता बाबांची काय स्टोरी येते.
ಹಾಂ ಹಾಂ
पण आत्ता मात्र आपल्याला मध्यरात्री यांना असं उघड्यावर बसवण्यापेक्षा आपल्या किनाऱ्यामध्ये नेलेलंच मला योग्य वाटतं. चलो चाचा, आ जाओ.
ಹಾಂ ಹಾಂ.